आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनता विद्यालय डांगसौंदाणेचा शिष्यवृत्ती परीक्षेत अभूतपूर्व यश. बागलाण तालुक्यातील जनता विद्यालय डांगसौंदाणे या शाळेने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन करून तालुक्यात आपले अव्वल स्थान सिद्ध केले आहे. कठोर मेहनत, सातत्यपूर्ण अभ्यास आणि शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवत या परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केले. इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला एकूण चोवीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी एकवीस विद्यार्थी पात्र ठरले आहेत. यामधील एक विशेष बाब म्हणजे या एकवीस विद्यार्थी यशस्वी विद्यार्थ्यांपैकी तब्बल पंधरा विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत तालुक्याच्या शैक्षणिक प्रगतीचा गौरव वाढवलाय. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारे आदित्य राजेंद्र, कोठावदे अविनाश मोतीराम, दुसाने मानसी विजय, जगताप मनोज संतोष, चव्हाण मानवी भरत, बहिरम मोहिनी शांताराम, सोनवणे ओम गणेश, सोनवणे राही संजय, बैरागी समर भगवान, सोनवणे संजीवनी संदीप, बागुल सार्थक शांताराम, मोरे शाल्वी रवींद्र, काकुडते श्रावणी पंकज, सोनवणे स्वामी ज्ञानेश्वर आणि अहिरे वेदांत उल्हास यांचा समावेश आहे. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेस एकूण सतरा विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी चौदा विद्यार्थी पात्र झाले असून त्यामधील कुमारी मयुरी तुषार शेंडे या विद्यार्थिनीने विशेष यश प्राप्त करून आपल्या शाळेचा मान उंचावलाय. या यशाबद्दल शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करणारे विद्यालयाचे प्राचार्य श्री चव्हाण एन के, पर्यवेक्षक श्री सोनवणे एस टी, तसेच आठवी शिष्यवृत्ती समिती प्रमुख श्री सोनवणे व्ही डी व इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा समिती प्रमुख श्री साबळे व्ही एस व पालकांचे अभिनंदन करण्यात येत असून संस्थेचे चेअरमन प्राचार्य हितेंद्र आहेर, उपाध्यक्षा सुशीलाताई आहेर, सचिव डॉक्टर मालतीताई आहेर, प्रशासकीय अधिकारी बी के रौंदळ, स्कूल कमिटीचे सदस्य व गावातील सर्व स्तरातील ग्रामस्थांनी आदी मान्यवरांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे, डांगसौंदाणे.